कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भागामध्ये सुरू असलेली करोडोंची विकास कामे प्रगतीपथावर असूनही सर्व कामे पुढील दोन ते तीन महिन्यात पूर्ण होतील असा विश्वास उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलाय.
वीस तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकांचा शेवटचा टप्पा संपला आणि त्याच्यानंतर आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी काही विकासाची कामं सुरू आहेत त्याचा आढावा मी स्वतः सगळ्या कामांवर जाऊन घेतलाय. जिल्हा परिषदेची जी इमारत आहे ती सत्याहत्तर कोटी रुपये खर्च करून होते, त्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मला असं वाटतं की दोन महिन्यामध्ये ही जी इमारत आहे ही लोकांसाठी तयार होईल, त्याचा लोकार्पण सोहळा होईल. त्यानंतर जिल्हा प्रशासनाची जी इमारत सुरू झालेली आहे जवळजवळ शंभर कोटी रुपये खर्च करून त्याचं काम देखील युद्धपातळीवर सुरू आहे. रत्नागिरी नगरपालिकेचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. रत्नागिरी पंचायत समितीच्या इमारतीचं काम देखील अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे, नव्वद टक्के काम संपलेलं आहे. <clears throat> काजी साहेब, आपण ते कायम मुख्य बस स्थानक मुख्य बस स्थानक तिथं पण मी जाऊन आलो. मुख्य बस स्थानक हे दोन महिन्यामध्ये त्याचं काम पूर्ण होईल अशा परिस्थितीमध्ये आहे. रहाटाघराचं काम पंधरा दिवसामध्ये संपेल अशा परिस्थितीमध्ये आहे. शिवसृष्टीची पाहणी मी स्वतः करून आलो. शिवसृष्टी देखील साठ टक्के काम संपलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येत्या महिनाभरामध्ये बसून होईल. आणि आपण जर तिथे गेला असाल तर तीन तिथे चबुतरे केलेले आहेत, तर त्या तीन चबुतऱ्यावर काय करायचा हा निर्णय घेणं प्रलंबित होतं. तर त्या तीन चबुतऱ्यांवर तीन मोठे पुतळे आपण तयार करतोय. त्याच्यावर एक कान्होजी आंग्रेंचा पुतळा असेल, एका ठिकाणी बाजीप्रभूंचा पुतळा असेल आणि एका ठिकाणी तानाजीचा पुतळा असेल. आणि हे तीन पुतळे झाल्यानंतर पूर्ण दोन ते तीन महिन्यामध्ये ही शिवसृष्टी पूर्ण होईल. आपण जर जाऊन आला तर सिंधुदुर्ग किल्ल्याचं काम कसं पूर्ण झालेलं आहे हे देखील आपल्याला बघता येईल. तिथं बोटीचं एक फार मोठं काम आता सुरू झालंय ते देखील आपल्याला बघता येईल. आणि ही देखील शिवसृष्टी जी आहे ते दोन ते तीन महिन्यामध्ये आपण लोकांसाठी खुली करू शकतो.
रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पालकमंत्री उदय सामंत यांनी विकास कामांचा सविस्तर आढावा सादर केला आणि सदरची कामे पुढील दोन ते तीन महिन्यात पूर्ण होतील अशी भावना व्यक्त केली.
टिळक स्मारकाची देखील मी पाहणी करून आलो. टिळक स्मारकाचा पहिला भाग पूर्ण झालाय आणि आज नव्यानं एक निर्णय आपण घेतलाय की टिळक स्मारकाला जाताना उजव्या बाजूला जी इमारत आहे तिथे जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं रिसर्च सेंटर केलंय तसंच लोकमान्य टिळकांचं रिसर्च सेंटर आणि लायब्ररी फक्त लोकमान्य टिळकांची ही बाजूच्या इमारतीमध्ये करण्याचा आज आपण निर्णय घेतलेला आहे. मीराच्या धूप प्रतिबंधक बंदरावर देखील मी आता मी जाऊन आलो. दोनशे साठ कोटी रुपये खर्च करून हा बंधारा आपण पूर्ण करतोय. ऐंशी टक्के याचं काम पूर्ण झालंय.
आणि सायमल्टेनियसली जे सुशोभीकरणाचं काम आहे एक्केचाळीस कोटीचं ते देखील आठ ते दहा दिवसामध्ये सुरू होईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. थ्री डी मल्टीमीडिया शो आपण जाऊन आला असाल, लँडस्केपिंगचं काम पूर्ण झालंय पंधरा ऑगस्टला ते देखील देशातलं पहिलं काम आपण लोकार्पण करण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत. डबिंग चालू आहे त्याच्यातलं, हिंदी कोण बोलणार आहे, हिंदी कोण बोलणार आहे आणि इंग्लिश कोण बोलणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट आहे की हिंदीचं डब जे आहे ते स्वतः अमिताभ बच्चन करतायत, सचिन खेडेकर मराठीमध्ये करतायत आणि कदाचित अमिताभ बच्चनच इंग्लिशमध्ये करतील, पण सध्या दोन भाषांमध्ये आपण तो करण्याचा प्रयत्न करतोय. ते देखील काम आता प्रगतीपथावर आहे. अनेक विकासाची कामं जी सुरू आहेत, छत्रपती शिवाजी महाराज यांचं आंतरराष्ट्रीय रिसर्च सेंटर जे आहे ते देखील पन्नास टक्के पूर्ण झालेलं आहे. शिरगाव उद्योगनगरला जर आपण गेला तर पशुसंवर्धनाची एक इमारत देखील उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. तर चार तारखेला खऱ्या अर्थानं आचारसंहिता संपल्यानंतर ही सगळी कामं ही पूर्णत्वाला जातील, काही पूर्ण होतील. कॉन्क्रिटीकरणचं काम रत्नागिरी शहरातलं सुरू आहे, तालुक्यातल्या अनेक ठिकाणी रस्त्याची कामं सुरू आहेत. सांगण्याचा मतितार्थ हाच आहे की जे जी कमिटमेंट रत्नागिरीकरांना केलेली होती ती सगळी कामं मार्गस्थ लागलेली आहेत आणि सगळ्या कामांची निविदा होऊन कामं प्रगतीपथावर आहेत. टप्प्याटप्प्याने ही कामं सगळी पूर्ण होतील आणि याचा पूर्ण जो काही फायदा आहे तो रत्नागिरीकरांना होईल, पर्यटनाच्या दृष्टीनं होईल. प्राणी संग्रहालयाचं काम सुरू झालंय मालगुंडला, त्याचं देखील कंपाऊंड वॉलचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीची अनेक कामं ही जी सुरू होती ती पूर्णत्वाकडे जात आहेत आणि चार तारखेनंतर अजूनही आचारसंहिता असल्यामुळं जी नवीन कामं मंजूर झालेली आहेत त्याची यादी मी आपल्या सगळ्यांच्या मार्फत रत्नागिरीकरांसमोर ठेवेन. यासाठी ही पत्रकार परिषद होती.
रत्नागिरी शहरातील रस्ते काँक्रिटीकरण कामाला सुरुवात झाली असल्याचे पालकमंत्री उदय सामंत म्हणाले आणि ही कामे हळूहळू होत आहेत असे सांगून काही प्रश्नांवर मात्र त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली.
हे राहत नाही, कारण क्युरिंग पिरियड असल्यामुळं उलट पाऊस पडलेला चांगला राहतो, त्याच्यामुळे कॉन्क्रिटीकरणची कामं ही पावसामध्ये सुरू राहतील.
पण साईड पट्ट्या आहेत. काही ठिकाणी रस्ते वर आहेत, एक रस्ता खाली आहे.
आता मी आता विचारलं, आता ती कामं सुरू झालीत बहुतेक. तुमच्या
नाही सर, रस्त्यातनं मध्ये मध्ये चर रस्ता आहे असं खोदलेलं आहे आणि त्याचा लोकांना त्रास होतो.
ऐका ना दोन मिनिटं, एक एक प्रश्न सांगतो सांगतो दादांच्या वॉर्डमधनं कामाला सुरुवात झालेली आहे डिवायडर पासून. जर आता आपण जाऊन बघितलं डिवायडर आणि आपण जे सांगितलं बाजूचं आहे त्याला सुरुवात झालेली आहे. आणि मॅडम तुम्ही जे सांगितलं हे हाऊस म्हणून केलेलं नाही आहे, तर तिथनं पाईपलाईन जाते आणि ती पाईपलाईन कॉन्क्रीट झाल्यानंतर ते आपण फोडून काढू शकत नाही, म्हणून तिथं माती आणि अशी खडी टाकलेली आहे. पण पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर पुन्हा कॉन्क्रीट होणार आहे आणि ते काम व्यवस्थित होणार आहे.
नाही सर, पण गाडी चढवताना आणि उतरताना खूप लोकांना हाल होतात, म्हणजे काही महिला पण पडलेल्या आहेत.
मुद्दा असा आहे, कॉन्क्रिटीकरण केलं तरी प्रॉब्लेम आहे, रस्त्याला खड्डे पडले तरी प्रॉब्लेम आहे, विकास कामं केली तरी प्रॉब्लेम आहेत, विकास कामं नाही केली तरी प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे नक्की काय करायचं एकदा मार्गदर्शन केलं तर चांगलं राहील.
एका स्पेसिफिक तर सरांनी हॉस्पिटलच्या समोरचा जो कॉन्क्रीट केलेलं काम आहे, तिथे बाजूला खडी पडली, तिथे लोक पेशंट सगळे येतात, ते करणं गरजेचं आहे का खडी?
नाही पण साहेब, काय माहिती का, किमान साहेब माहिती आहे का साहेब? हो सर.
त्या म्हणूनच सांगितलं, आता मी त्याचा रिव्ह्यू घेतला. राजन शेट्टे साहेबांच्या वॉर्डपासून कामाला सुरुवात झाली. डिवायडर आणि बाजूचे सगळे जे आहेत ते प्लेन करणं सुरुवात झालेली आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने ते सगळं होईल.
साहेब, काय खरोखर तुम्ही ना प्रत्यक्ष बघा, लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया, म्हणजे तुम्ही काम करता, विकास कामं व्हावी ना, पण लोक सात आठ नऊ दिवस पडतात.
मोरे साहेब, मी रत्नागिरीतच राहतो, मी रत्ना मी रत्नागिरीतच राहतो, मी काय अमेरिकेत निवडणूक लढवत नाही, मी रत्नागिरीतच राहतो.
त्या जिल्हा प्रमुखांना विचार.
रत्नागिरीकरांच्या भावना मला माहिती आहे, म्हणून तातडीनं काल संपली निवडणूक आणि आज मी सगळ्या पाहणे केलेल्या आहेत.
पण ते साईड पट्टे आहेत ना, ते कुठे जरा काम पावसाळ्यात तुम्ही करा.
मी सांगितलं ना मॅडम,
हा विषय होणार.
साहेब, आपण त्यांचं पुढं होते. आपण आता सगळ्या ते कामांचं वाचलं तर विकास कामाची टेंटेटिव्ह किती कोटींची कामं आणि येणारी विधानसभा निवडणूक सर्व पूर्ण होतील.
सांगा. मला असं वाटलं, आता मी त्याचा आकडा काढलेला नाही, मी हे फक्त तुम्हाला एवढ्यासाठीच सांगितलं की चुका अनेक कशा बघा, जो काम करतो त्याच्याकडनं चुका होतात, चुका काढणाऱ्यांकडनं काही भरपूर चुका काढण्यासारखं आहे, जे काम करतात त्यांच्याकडनं चुका होतात. त्याच्यामुळे ज्या काय मगाशी मॅडमने जे विचारलं की बाबा ते काम सुरू झाले, आज डिवायडरचं काम सुरू झालं, मी स्वतः येताना बघितलं ना एअरपोर्टवरनं, ते काम सुरू झालेलं आहे, साईड पट्ट्यांचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे हळूहळू काम होणार आहे. आणि काय माझ्या हातात अशी जादूची कांडी नाही आहे की ती फिरवली की इथलं कॉन्क्रीट झालं, इकडचे गटर झाले, ही शेवटी प्रोसिजर आहे. आणि आपण देखील थोडं प्रत्येक गोष्टीकडे निगेटिव्ह बघण्यापेक्षा जर सकारात्मक बघितलं, म्हणून सांगितलं ही कामं कधीतरी आपण पण जाऊन जर बघितली तर खरोखर डेव्हलपमेंट होते की नाही. कारण आपण जर नकारात्मकच चष्म्यातनं बघायला लागलो, सकारात्मक काहीच दिसणार नाही, बरोबर आहे की नाही? म्हणून सांगितलं की बसस्थानकाचं पण काम होणार नाही, होणार नाही, होणार नाही, केवढी बोंबाबोंब झाली. पण बसस्थानकाचं काम एम I D सीच्या फंडातनं मी करून दाखवलं ना. त्याच्यामुळे माझं म्हणणं की नागरिकांच्या अडीअडचणी मी सांभाळतो म्हणूनच चार चार वेळा आमदार आहे ना. त्याच्यामुळे नागरिकांना काय द्यायचं, काय नाही द्यायचं, कशा पद्धतीनं करायचं, म्हणूनच आजच्या दिवसात म्हणजे उद्या मी एका मिटिंगला आहे पुण्याला, तरी सुद्धा आज येऊन या बारा पंधरा कामाची पाहणी केली, ज्या काही इन्स्ट्रक्शन होत्या त्या दिल्या, ते कामं सुरू आहे.
उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी आपल्या रत्नागिरी दौऱ्यामध्ये रत्नागिरी शहर आणि परिसरात सुरू असलेल्या विविध विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी केली आणि सुरू असलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच सर्व कामांची अगदी बारकाईने पाहणी केली.
हाईट पण दिसते आणि चांगलं वाटतं. इकडे काय करणार असफाल्ट? आणि मग मॅडम मला हे सांगा, हे झालं की याचं काय करणार? पाडणार त्यात राहिलंय किती मला सांगा. आजपासून आणि आज सुरू करा. ते एस एम पण लावून टाकायचं, त्याला बेड बेड जे आहेत ते पाहिजे आपण पाठवून देणार.
जास्त होतं ब्राईटनेस.
ड्रायव्हर कंडक्टर पण चांगलं झोपले का? हे इथलं आहे का पहिलं? हे पहिलं होणार. हे डिमॉलिश करायच्या प्रस्ताव केलेला आहे की नाही चौदा कोटीचा असं मला माहिती.
तुम्ही एक सिस्टीम मध्ये काय केलं? ते असं होणार आहे. गाड्या आल्या तर काय होईल? चालायला येणार नाहीत ना. बाबू कुठे आहे? मी तुम्हाला एक फोटो दाखवतो. आणि हे पहिलं कलर बिलर कलर त्याच्यानंतर आज तुम्ही सगळी साफसफाई कोणाचे काय लागेल हे जरा राजू चांगलं करायला पाहिजे. काय आहे? नाही, ते चांगलं तरी दिसलं पाहिजे ना काहीतरी चांगलं.
आता चाळीस कोटींची चाल आहे सर सध्या ब्याऐंशी पैकी. आणि बाकी आता डिमॉलिशन झाल्यानंतर.
दहा घरात जाऊन आलो ना आणि टकाटक करून ठेवलंय. पंधरा दिवसापूर्वी उद्घाटन केलं ते म्हणतात कमोड पुन्हा बोलली लोकांना. तर माझं काय म्हणणं आहे बाबूशेठ, आता असलेलं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.